नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक त्र्याण्णववर एक सखोल चर्चा करणार आहोत.
हो, नक्कीच.
यासाठी आपण Vidyavachaspati Vidyanand यांचे विवेचन आधार म्हणून घेतलं आहे.
हं.
या त्याग, भोग, धर्म, अधर्म, पाप, विचार अशा अनेक खोल संकल्पना आहेत.
अगदी. खूप विचार करायला लावणार आहे हे.
चला तर मग जरा समजून घेऊया याला. सुरुवातच बघा ना, कशी एकदम चक्रावून टाकणारी आहे. भोगे घडे त्याग, त्यागे अंगांग येती भोग.
हो ना.
हे जरा उलटं वाटतं नाही का? म्हणजे आपण भोग घेतो तेव्हा त्याग कसा घडेल?
बरोबर.
सामान्यपणे आपल्याला वाटतं की भोग म्हणजे फक्त सुख घेणं, पण महाराज म्हणतात त्या भोगाच्या अनुभवातूनच अम, काय टिकतं काय नाही हे कळतं आणि मग त्यागाची गरज समजते.
अच्छा, म्हणजे अनुभवातून शहाणपण येतं, तसं काहीसं.
अगदी. आणि मग दुसरा भाग, त्यागे अंगाई येती भोग, हा तर अजून गहन आहे.
हो, तो कसा?
त्यागाने भोग कसे मिळतील?
म्हणजे जो अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे त्याग करतो, आपलं कर्तव्य करतो, त्यालाच खरा म्हणजे टिकाऊ सात्विक आनंद मिळतो.
हम्म.
तोच खरा भोग.
ओके, म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता केलेल्या कर्माचं फळ, समाधान, हाच खरा भोग.
नेमका हाच मुद्दा आहे. हा एक विरोधाभास वाटतो, पण हेच जीवनाचं सत्य आहे असं महाराज सुचवतात.
खरंय, अपेक्षेशिवाय केलेल्या कामात जास्त समाधान मिळतं अनेकदा.
हो, आणि याच विचाराला धरून ते पुढचं काय म्हणतात, उफराटे वर्म सांगतात.
हम्म. ते काय आहे? धर्मांगींचं अधर्म. हे तर आणखी बुचकळ्यात टाकणार आहे.
हो ना.
म्हणजे जे स्वतःला खूप धार्मिक समजतात त्यांच्यातच अधर्म कसा असू शकतो?
हेच ते लपलेलं सत्य किंवा उलटी बाजू आहे. महाराज काय बघतात? बाहेरचा देखावा नाही, तर आतला भाव, आतलं आचरण.
नाही.
समजा कोणी खूप पूजापाठ करतोय, पण मनात लोभ आहे, राग आहे, कपट आहे, तर तो धर्माच्या नावाखाली काय करतोय?
हम्म. अधर्मच, बरोबर.
अधर्मच. हेच ते धर्माच्या अंगात लपलेला अधर्म. बाहेरून धार्मिक, आतून वेगळंच.
बापरे, हे तर आजच्या जगात पण किती जास्त लागू होतं.
अगदी. म्हणूनच आंतरिक शुद्धता महत्वाची. आणि याच मुद्द्यावरून ते पापाबद्दल बोलतात पुढे.
हो का? पापाचा संबंध याच्याशी कसा जोडलाय?
ते म्हणतात, देव अंतरे ते पाप, कोठे उगवा संकल्प.
देव अंतरे ते पाप, म्हणजे देवापासून दूर जाणं हे पाप.
हो, पण पापाचं मूळ कुठे आहे यावर ते बोट ठेवतात. कोठे उगवतो संकल्प, म्हणजे कुठे उगवतो हा विचार?
मनात.
अगदी. पापाची खरी सुरुवात बाह्यकृतीत नाहीये फक्त, ती मनात येणाऱ्या वाईट संकल्पनेत आहे, इच्छेत आहे.
अच्छा, म्हणजे मनात विचार आला तरी पापाचा अंतूर फुटला असं म्हणायचंय का?
बरोबर. कृती होवो व न होवो, मनाने देवापासून, सत्यापासून दूर जाणं हीच पापाची सुरुवात. म्हणून मन जपणं, विचारांवर पहारा ठेवणं महत्वाचं.
म्हणजे कृतीपेक्षाही विचार, संकल्प जास्त महत्वाचा ठरतो.
हो.
याच धाग्याला धरून शेवटची ओळ आहे का, तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी.
अगदी बरोबर जोडलंय तुम्ही.
इथे भीड म्हणजे काय नक्की?
लाज, संकोच.
हां.
इथे भीड म्हणजे केवळ लाज नाही, त्याचा अर्थ व्यापक आहे. लोकांचा दबाव, सामाजिक प्रतिष्ठा जपण्यासाठी केलेला देखावा, वरवरचं वागणं, अवडंबर.
ओके, म्हणजे लोकापवाद किंवा दिखाऊपणा.
हो, तेच. महाराज म्हणतात, ही सगळी भीड खोटी आहे, फसवी आहे, त्याने खरा आध्यात्मिक लाभ होत नाही.
मग खरा लाभ कशात आहे?
विचाराचे पोटी. खरा फायदा आहे विचारात. आत्मचिंतन, विवेक, सत्य असत्य काय आहे याचा शोध घेणं, स्वतःला तपासणं, यातच खरी कमाई आहे.
बाहेर लोक काय म्हणतील यापेक्षा आतला आवाज महत्वाचा.
नेमका तोच.
आजच्या जगात हे खूप महत्वाचं आहे, कारण आपण सगळेच कुठेतरी त्या भीडमध्ये अडकतो. यश, प्रसिद्धी.
हम्म, खरं आहे. खूप कठीण आहे हे आचरणात आणणं, पण हाच मार्ग आहे खरा.
म्हणजे खरा आनंद, समाधान मिळवायचा असेल तर
तर त्याग, साधना आणि सततचा विचार, आत्मपरीक्षण गरजेचं आहे. केवळ भौतिक गोष्टींमागे धावून खरी शांती नाही मिळत. ती इच्छा कमी केल्याने, म्हणजे त्यागाने मिळते.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे घेतले? एकतर भोगातून त्यागाची जाणीव होते आणि खऱ्या त्यागातून खरा आनंद म्हणजे भोग मिळतो.
हम्म.
दुसरं, धर्माचं खरं रूप हे बाह्य अवडंबरात नाही, तर शुद्ध आचरणात आणि मनात आहे.
अगदी.
तिसरं, पापाची सुरुवात कृतीत नाही तर मनातल्या वाईट संकल्पात होते, म्हणून विचारांवर लक्ष ठेवायला हवं.
बरोबर.
आणि चौथं म्हणजे सामाजिक भीड, दिखाऊपणा हे खोटं आहे. खरा लाभ आत्मविचारात आहे.
उत्तम सारांश. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
आपल्या रोजच्या जगण्यात आपण अनेक गोष्टी करतो, त्यातल्या खऱ्या अर्थाने आपल्या समाधानासाठी आपल्या आतल्या आवाजाला धरून कोणत्या आहेत आणि केवळ लोकांच्या दबावामुळे म्हणजे भिडेपोटी आपण कोणत्या करत आहोत.
हां.
हा फरक जर आपण ओळखायला लागलो तर आपल्या जगण्यावर त्याचा काय परिणाम होईल याचा विचार करायला हरकत नाही.
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.